एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
इन्कलाब इन्कलाब जमीन आमच्या हक्काची.
जिंदाबाद जिंदाबाद. नाही कुणाच्या बापाची.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा इन्कलाब.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आज गव्हांण या ठिकाणी होणार होती. तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे मोठ्या पोलीस बंदोबस्तासह या ठिकाणी हजर झालेले होते. मात्र आज शेतकऱ्यांनी ही गव्हाणमध्ये होणारी मोजणी बंद पाडलेली आहे आणि दिवसभर भर पावसामध्ये चिरमुरे खाऊन शेतकऱ्यांनी दिवस काढला आणि पावसात भर पावसात सुद्धा एक इंच सुद्धा शेतकरी या ठिकाणाहून हललेला नाही. आणि अशाच पद्धतीनं उद्या सावळज या ठिकाणी मोजणी होणार आहे, ती सावळजचीही मोजणी बंद पाडली जाईल. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव मिरज तालुक्यामध्ये होणारी प्रत्येक गावातली मोजणी असे शक्ती प्रदर्शन करत शेतकरी बंद पडतील. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आमचं सांगणं आहे की तहसीलदारांना आणि मोजणी पथकाला पाठवण्याऐवजी तुम्ही हा शक्तिपीठ रद्द करण्याचा निर्णय घ्यावा. आज मोजणी पथकानं सावर्डे आणि सिद्धिवाडे या ठिकाणची शासकीय जमिनीतली मोजणी पार पाडलेली आहे. मात्र शेतकऱ्यांची एक इंच ही जमीन आम्ही त्यांना मोजू दिलेली नाही. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे आणि शेतकऱ्यांच्या बळापुढं शासनाला दडपशाही करता आलेली नाही आणि एकंदरीतच या पुढच्या काळात आम्ही ही दडपशाही सहन करणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.